घालून कुत्र्याचं पिल्लू न्यायचंय म्हणून हट्ट धरून बसलाय. आज जेवणामध्ये बघा काय मेनू बनवलेत. मटर पनीरची भाजी, सुक्का बटाटा, जिरा राईस, चपात्या करायच्या चालल्यात. पोरी आले की असं रोज वेगवेगळं काहीतरी चालूच असतं. आमची सगळ्यांची जेवणं झाली. शिवराज काही जेवणा झालाय आणि तो बसलाय बघा कुत्र्याच्या पिल्लावर खेळत. त्याला कुत्र्याचं पिल्लू खूप आवडतं आणि त्यानं एकच नाद लावलाय, मी कुत्र्याचं पिल्लू पुण्याला घेऊन जाणार. की माझ्याकडे इकडे बघ की, कुत्रं घेऊन जा पुण्याला तुमच्या.
हो, मी नेणारच आहे.
नेणार आहे वय? आणि कुठं फ्लॅटमध्ये ठेवणार वय कुत्रं?
हो.
फ्लॅटमध्ये पप्पा देतील तुला पण हाकलून आणि त्याला पण हाकलून.
हा त्याला धु की मग, आंघोळ घाल त्याला.
हलतो की.
घालतो वय. पुण्याला जाताना घेऊन जा. बघा कुत्र्याला बॉक्स केलंय बसायला, पोतं टाकलंय त्या बॉक्समध्ये, टिपा आडवा ठेवलाय, त्या टिपात पण पोत पोतं टाकलंय. आल्यापासून त्याचं हिच चाललंय. सारखा कुत्र्याला बसत असतो, सारखा त्याच्यावर खेळतो कुत्र्यावर. नाहीतर मग त्या पोरींच्या खोड्या काढायच्या. दिवसभर तर झोपत पण नाही अजिबात. ते जेलमधला कैदी कसा बाहेर सुटतो तसा हा सुटलाय बाहेर. पुण्यात राहून इथं गावाकडे आली की येड्यागत करते ती.
तर बघा, जायच्या अगोदर माझ्या मुलीनं माझा हेअर स्पा केला, हेड मसाज केलं आणि नेहमी आली की माझा हेअर स्पा करते, हेड मसाज करते, क्लीनअप करते, फेशियल करते. तिचे सर्व कोर्स झालेत, पण मला केमिकलचे प्रोडक्ट आव आवडत नाहीत, म्हणून ती माझ्यासाठी नेहमी हर्बल प्रोडक्ट घेऊन येते. आणि असा हेअर स्पा, हेड मसाज केली की खूप छान वाटतं, छान शाईन येते, केस मुलायम होतात आणि हेड मसाज केल्यानंतर थकवा दूर होतो, फ्रेश वाटतं.
केसांना हा किती बरं वाटतंय. हेड मसाज करते किती बरं वाटतंय. असं वाटतंय झोपावं शांत. एवढी साफसफाई दिवाळीची दवदव झाली आहे, एवढा कंटाळा आलाय, पण मसाज करते त्याच्यामुळे लय बरं वाटतंय. पोरींच्या शिवाय माया नसती, म्हणून खरंच पोरगी असावी, एक तरी पोरगी असावी. हा हा.
आणि तो गरम आहे ना, केसांना गुंड.
बघा, मला केस धुयाला पाणी गरम करून देतोय शिवराज. पाणी तापलंय तरी त्यात कागद काटक्या घालत बसलाय.
जेवत नव्हता म्हणून मामा जेवण चारतोय, मग जेवतोया. मामा चारतोय म्हणून खातोय. की पटापटा जायचंय ना तुम्हाला, उशीर होतो या.
धर आकर.
आधी तर जेवत नव्हता.
अरे तुला देऊ काय?
बघा कसा लाड चाललाय. जेवणा म्हणून आईनं मारलं, आता मामानं मामा चारतोय तर मामाकडून खातोया. मामाचा लाडका, त्याला सारखा मामा लागतो आणि कुत्रं लागतं. आता रडणार आहे जाताना कुत्रं नेऊन देणार म्हणून. आई काय कुत्रं घेणार नाही पुण्याला, आणि ह्यो आता कुत्रं न्यायसाठी लाडकं कुत्रं. उरक लवकर लवकर खा, आईचं उरकलं.
धर धर आकर.
उरक पटकन.
आई.
आकर चल. धर.
आता हाय रडारडी जाताना. हा खा पटपट.
ते कुत्रा पण खाते, तू पण खा पट.
धर.
कुत्र्याला ठेव पिशवी. हो, हल दाखव.
काळजी घ्या.
हल दाखव, हल दाखव, कुत्रे ठेवते ना.
याचा व्हिडिओ करा हा.
हे शी नको.
कुत्र्याला पिशवी.
नको शिवराज, नाही कुत्र्याला न्यायचं.
ए विभा ती हे मी
शिवराज नाही, शिवराज नाही.
धर, नी. चल ये, ये.
कुठं बसते मी? बसते पुढं.
भाजी.
अगं बिल्डिंग मध्ये कसं ठेवणार आहे?
राहा, नको जाऊ. तुम्ही आला की बरं वाटतं.
आ?
आलेलं खपत, गेलेलं नाही खपत.
चला.
काहीच दिसेना.
घे काळजी.
तर थंडीमध्ये हातापायाची, चेहऱ्याची, त्वचेची काळजी कशी घ्यावी? भरपूर थंडी पडल्यामुळे हात, पाय, तोंड फुटते, ओठ फुटतात आणि आपण विकतचे बॉडी लोशन लावतो. पण विकतच्या बॉडी लोशनचा तात्पुरता फायदा होतो. कितीही बॉडी लोशन लावलं तरीसुद्धा आपलं हातपाय तडकतात, थंडीमुळं फुटतात, त्वचा कोरडी पडते आणि आपलीच आपल्याला त्वचा बघून कसं तरी वाटतं. तर थंडीमध्ये हातपाय फुटू नयेत, हात पाय चेहरा छान दिसावा, फुटू नये यासाठी आपण आज घरगुती उपाय करणार आहे. व्हिडिओचं टायटल वाचून तर तुमच्या लक्षातच आलं असेल, थंडीमध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी, चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी. तर मी तुम्हाला आज हा घरगुती उपाय सांगणार आहे आणि मी नेहमी असे घरगुती उपायच करते. विकतचे बॉडी लोशन आपण लावले तर त्यात केमिकल असते आणि केमिकलमुळे आपल्याला तात्पुरता फायदा होतो, पण त्वचेला हानीसुद्धा पोचते. तर आज आपण काय आहे तो घरगुती उपाय ते पाहणार आहोत. पण त्याआधी हात, पाय आणि तोंड स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथं मी हात, पाय, तोंड स्वच्छ धुतलं आहे आणि इथं मी घेतली आहे दुधावरची साय. ताजी साय घ्यायची आहे आणि जरी तुम्ही साय साठवून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल. ताजी साय असली की त्याचा वास येत नाही. ताजी साय नसेल तर त्याचा वास येतो आणि आपल्यालाच मग वास नकोसा वाटतो, म्हणून ताजी साय घ्यायची आहे. हा जर तुम्ही घरगुती उपाय केला तर तुम्हाला कोणत्याही बॉडी लोशनची गरज पडणार नाही आणि तुमचे हात, पाय, चेहरा एवढा छान होईल. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बॉडी लोशन नव्हते आणि मग थंडीमध्ये हातपाय फुटायचे, ओठ फुटायचे. त्यावेळेस आई, आजी आम्हाला हा उपाय करायला सांगायच्या. हातावर साय घ्यायची आहे, हातावर साय घ्यायची आहे. अगदी एक चमचाभर सायसुद्धा पुरेशी होते आणि हाताला व पायाला ही साय लावायची आहे. तुम्ही हे असं रोज रात्री झोपण्यापूर्वी करा आणि हे लावून रात्रभर असंच ठेवून द्या आणि झोपा. सकाळी उठल्यानंतर याचा फरक तुम्हाला दिसेल. हात पाय मऊ पडतात आणि त्वचेवर एकदम छान ग्लो सुद्धा येतो.
पहिल्या बायकांची त्वचा बघा किती छान असायची, कारण पहिलं काहीच केमिकलचं भेटत नव्हतं, त्यामुळे असे घरगुती उपायच करायचे सर्वजण. मी दाखवते या पद्धतीने हाताला पायाला साई लावून घ्यायची आहे. साई म्हशीच्या दुधाची असू द्या किंवा गाईच्या दुधाची असली तरीही चालेल. थंडीच्या दिवसात त्वचा बघा काळी पडते आणि साई लावल्यामुळे त्वचेला उजळपणा येतो, त्वचेला छान चमक येते, त्वचा मऊ पडते आणि हातपायसुद्धा फुटत नाहीत. याच पद्धतीने साई घेऊन अशी हातावर अशी चांगली चोळून घ्यायची आहे, कारण साईच्या कशा थोड्याफार गुठळ्या असतात, त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि याच पद्धतीने चेहऱ्यावर सुद्धा हलक्या हाताने मसाज करायचे आहे. ओठांना सुद्धा साई लावायची आहे. तुमचे जर ओठ काळे पडले असतील तरी सुद्धा तुम्हाला बघा साई लावल्यानंतर रात्रभर ठेवा आणि सकाळी आंघोळीनंतर ओठ बघा, ओठ काळे झालेले तुम्हाला कमी दिसतील. आणि जरी डोळ्याखाली काळे वर्तुळे असतील तर काळे वर्तुळे सुद्धा हळूहळू कमी होतात. त्वचेवर सुरकुत्या असतील तर सुरकुत्या सुद्धा कमी होतात. चेहऱ्याला साई लावण्याचे अनेक फायदे आहेत. आम्ही लहानपणापासून थंडीमध्ये नेहमी साईच लावतो. आणि तुम्हाला चेहऱ्यावर छान ग्लो या हवा असेल तर मी बघा माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितले आहे, चेहऱ्याची टिप सांगितली आहे. चेहऱ्याला जर घरगुती ग्लो आणायचा असेल, पार्लरमध्ये जायचं नसेल, केमिकलचे प्रोडक्ट वापरायचे नसतील तर आठवड्यातून एकदा चेहऱ्याला हळद आणि मध मिक्स करून चेहऱ्याला हलक्या हाताने पाच मिनिट मसाज करायचे आहे आणि चेहऱ्यावर लावून पंधरा ते वीस मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घ्यायचा आहे. असं केल्याने बघा चेहऱ्याला छान ग्लो येतो, चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत आणि चेहरा काळा काळा पडला असला तर चेहरा गोरा होतो. हळदीचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहेत. जरी दुधामधून हळद पिली तरी त्याचा त्वचेला फायदा होतो. तर बघा अशा पद्धतीने एक पाच मिनिट चेहऱ्याला मालिश करायचं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.